सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून तसेच लहान मुलांना पोषक आहार मिळावा या उद्देशाने पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील न्यू आर्या फाउंडेशन आणि व्यंकटसाई होंडा यांच्या संयुक्त विद्यमाने मुळशी प्रकल्पातील आदिवासी भाग असलेल्या कातकरी वस्तीमधील लहान मुलांना मोफत पोषण आहार किटचे वाटप करण्यात आले. कातकरी वस्तीमध्ये पायाभूत सुविधा पोचल्या नसल्याने इथे कुपोषणाचे प्रमाण जास्त आहे. कुपोषित बालक दगावू नये या हेतूने हा उपक्रम मुळशी तालुका बालविकास अधिकारी सहाय्याने राबवण्यात येत आहे. याप्रसंगी बालविकास अधिकारी मुळशी तालुका धनराज गिराम, न्यू आर्या फाउंडेशनचे संतोष कदम, ॲडव्होकेट योगेश नाईक, पर्यवेक्षिका तेजश्री होले, पर्यवेक्षिका संजीवनी पानसरे आदी उपस्थित होते.
आज मुळशी प्रकल्पामध्ये न्यू आर्या फाउंडेशनतर्फे मुळशी प्रकल्पामध्ये जे कुपोषित बालक आहेत, अतितीव्र, मध्यम या कुपोषित बालकांना अंगणवाडी सेविकांच्या संप काळामध्ये त्यांची वजने कमी होऊन त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये यासाठी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी आज मुळशी प्रकल्पातील कुपोषित बालकांना 40 किटचे वाटप केलेले आहे. मी प्रकल्प अधिकारी या नात्याने त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण ज्या बालकांना वाटप केलेले आहे ती बालके 0 ते 6 महिने, 6 महिने ते 6 वर्षे या वयोगटातील तसेच गरोदर व स्तनदा या महिलांना वाटप केलेले आहे. या गरोदर स्तनदा महिला व या बालकांना त्यांच्या वाढीच्या काळामध्ये कोणत्याही पौष्टिक घटकांची कमतरता न भासता सर्व पौष्टिक घटकाची कमतरता भासून त्यांच्या भावी आरोग्यासाठी, त्यांचं आरोग्य सक्षम होण्यासाठी या किटचा प्रामुख्याने वापर होईल. संप काळामध्ये अंगणवाडी सेविकामार्फत ज्या ICDS मार्फत सेवा पुरवल्या जातात त्या सेवेमध्ये खंड पडला आहे. खंड पडल्यामुळे त्यांना पौष्टिक आहार व इतर आरोग्य सेवा देण्यास असक्षमता निर्माण झालेली आहे. त्यामुळे ही संस्था या ठिकाणी त्यांना पौष्टिक आहाराचा पुरवठा करण्यासाठी पुढे येऊन या पौष्टिक आहाराचं वाटप केलेले आहे त्यांनी.
या उपक्रमासाठी अमित नागावकर पुणे आणि निलेश गांधी अकलूज यांचे विशेष सहकार्य मिळाले. सदरील उपक्रम हा अंगणवाडी कर्मचारी यांचा संप सुरू असल्यामुळे मुलांची गैरसोय होऊ नये म्हणून संस्थेने हाती घेतला आहे. या उपक्रमामार्फत मुळशी प्रकल्पातील बेलवाडे, माले आणि आंदेशी कातकरी वस्त्यांमध्ये मुलांना पोषण आहारात खजूर, दूध पावडर, शेंगदाणे, फुटाणे, तूप, दूध पावडर, मुरमुरे इत्यादी वाटप करण्यात आले.
या प्रकल्पामध्ये ज्या आपल्या कातकरी वस्ती आहेत त्या कातकरी वस्तीमध्ये जी कुपोषित मुलं आहेत त्याच्यामध्ये आपण आता पूरक पोषण आहार आपण वाटप करत आहोत. संपकाळामध्ये ज्या मदतनीस आता संपावर गेलेले आहेत, त्याच्यामुळे आहारापासून ही मुलं वंचित राहत आहेत. त्याच्यामुळं आपल्याला ही सेवा फाउंडेशन संस्था पुढे येऊन आता या सगळ्या मुलांना पोषण किट आता वाटप करून त्यांचा आहाराचा दर्जा व आरोग्याचा दर्जा सुधारण्यासाठी ही संस्था पुढे आलेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून आणि एकात्मिक बालिका सेवा योजना यांच्या माध्यमातून आपण कातकरी वस्त्यांवर जाऊन सर्व मुलांना आपण हे पोषण आहार किट वाटप करत आहोत.
कुपोषित बालकांच्या वाढीच्या काळात पौष्टिक घटकांची कमतरता पडू नये, भावी आरोग्य सक्षम व्हावे याकरता हे पोषक आहाराचे किट देण्यात येत आहे. यामध्ये गरोदर माता, 0 ते 6 महिने कुपोषित बालकांचा समावेश आहे.
मी ॲडव्होकेट योगेश नाईक. आज आमचे मित्र श्री संतोषजी कदम यांच्या न्यू आर्या फाउंडेशन आणि त्याशिवाय व्यंकटसाई होंडा ही त्यांची कंपनी, या दोन्हीच्या वतीने आपण मुळशी भागामध्ये आज कुपोषित बालकांसाठी अन्नधान्य किंवा काही पोषक आहाराचं सामानाचं किट वाटप आज करण्यात आलं आपलं संतोषजी कदम यांच्या न्यू आर्या फाउंडेशनतर्फे. तर या फाउंडेशनला आणि संतोषजी कदमांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. त्याशिवाय धनराजजी गेडाम सरांची आज परिचय झाला. त्यांचं जे मुळशी भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे सरकारमार्फत, त्याच्याबद्दल आज आम्हाला खूप चांगली माहिती मिळाली. आणि या अशा प्रकल्पासाठी संतोषजी कदम आणि आम्ही, आमची मित्रमंडळी कायम सरकारच्या आणि धनराजजी गेडाम साहेबांच्या कायम मागे आहोत. त्याबद्दल मी सर्वांचे परत एकदा इकडे धन्यवाद देतो.